Paratwada Amravati मार्गावरील नजीक अमरावतीकडून अचलपूरकडे येणारा अचलपूर पंचायत समिती अभियंत्याच्या कारला भीषण अपघात झाल्याने तरुण अभियंत्याचा मृत तर दोन गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी तेरा जून रोजी घडली. अमरावतीवरून अचलपूरकडे जाणाऱ्या कारला विरुद्ध दिशेने येत असलेल्या मिनी ट्रकने दिलेल्या धडकेत अचलपूर पंचायत समितीमध्ये कार्यरत सत्तावीस वर्षीय ग्रामीण रुग्ण अभियंत्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर कारमधील चिखलदरा पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेले दोन अभियंते जखमी झाले आहे. हा अपघात रविवारी तेरा जून रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास वलगाव ते अचलपूर दरम्यान असलेल्या मार्की फाट्यावर झाला आहे. शुभम विनोद तंबाखे, राहणार खडना, तालुका नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ यांचा मृत्यू, तर निखिल राजेश सहारे, राहणार फैजरपुरा, अमरावती आणि नरेंद्र अशोक कपले असे अपघातातील जखमींचे नाव आहे. शुभम तंबाखे हे अचलपूर पंचायत समितीला तर निखिल सहारे व नरेंद्र कपले हे चिखलदरा पंचायत समितीला ग्रामीण रुग्ण अभियंता पदावर कार्यरत आहेत. रविवारी रात्री तिघेही शुभम तंबाखे यांच्या I ten car क्रमांक एम एच शून्य दोन जे पी सहा सात शून्य दोन अमरावतीवरून अचलपूरला जाण्यासाठी निघाले होते. वलगावपासून काही अंतरावर मार्की फाट्याजवळ अचलपूरवरून अमरावतीच्या दिशेने आंबे घेऊन येणाऱ्या mini truck M P G दोन शून्य पाच चार अभियंत्यांच्या कारला जबर धडक दिली. या धडकेत कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघाताची माहिती मिळताच वलगावचे A S I Chandan More त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी जखमींना तातडीने इरविनमध्ये उपचारासाठी पाठवले. यावेळी डॉक्टरांनी तपासणीअंती शुभम तंबाखे यांना मृत घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी निखिल सहारे यांच्या तक्रारीवरून मिनी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पंकज साबूसह जयकुमार घिया, नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, परतवाडा.